शिर्डीतील चौधरी वस्ती येथे बुधवारी रात्री मद्यपानासाठी पैसे न दिल्याने आउटसोर्स कामगार साहेबराव झाडे याच्यावर चार तरुणांनी चाकू व लोखंडी रॉडने हल्ला करत गंभीर जखमी केले. या प्रकरणी शिर्डी पोलिसांनी अनिकेत पोटे, योगेश गाडे, रोहित चाबुकस्वार आणि सतीश अनारसे या चौघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. साहेबराव झाडे यांनी शिर्डी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार ते साईबाबा संस्थानमध्ये बसवर मदतनीस म्हणून आउटसोर्सद्वारे काम करतात. बुधवारी रात्री ड्युटी संपवून घरी जात असताना अनिकेत पोटे याने रस्त्यात अडवून दारू पिण्यासाठी पैसे मागितले. पैसे नसल्याचे सांगितल्यावर अनिकेतने त्यांच्यावर चाकूने हल्ला केला. त्याचबरोबर योगेश गाडेने पाठीत रॉडने मारले, तर रोहित आणि सतीशने लाथाबुक्क्यांनी मारहाण केली व त्यांच्या खिशातील दोन हजार रुपयेही काढून घेतले. तसेच पोलिसांकडे तक्रार दिल्यास जीवे मारण्याची धमकी दिली. यावेळी आरडाओरड ऐकून लोक जमा झाल्याने आरोपी तेथून पळून गेले.
संस्थांमध्ये एक अ, कर्मचारी आहे आणि मी घरी जात असताना तर अ, यांनी मला अडवलं. हे चौघ जणांनी मला अडवलं आणि मला म्हणे मला दारू पिण्यासाठी पैसे दे. तर मी नाही बोललो. तर मी नऊ वाजून पंधरा मिनिटांनी मला त्यांनी अडवून पैशाची मागणी केली. मी त्यांना न बोलता त्यांनी मला मारहाण चालू केली. तर बेधाम मारहाण केली मला. माझ्या हाताला चॉपर मारला, इकडं फायटर ला फायटर मारले, डोळ्यावर फायटी मिटी मारल्या. तर मला असं बेधाम मारहाण केली यांनी का दारूला न पैसे दिल्यामुळे. हे श्रीरामनगर अ, क- चौधरी वस्ती, रात्री उशिरा दहा साडेदहाच्या दरम्यान मी पोलीस स्टेशनला आलो. हाय हाय या अवस्थेत आलो आणि साहेबांसंगती बातचीत करतात. मग त्यांनी मला मग शास्त्रीय शासकीय विश्राम आपलं शास्त्रीय रुग्णालयाला नेलं आणि मला त्यांनी त्यांनी त्यांच्यावाला सगळं हे केलं मला त्यांनी. काय साईबाबा संस्थांमध्ये मी ड्युटी करतो. मला रात्री बेरात्री यावं लागतं. काय उद्या कालांतरात मला काही झालं त्याला कोण जबाबदार राहणार, प्रशासन की साईबाबा संस्थान? मला याच्यावाला आता मला आता घराच्या बाहेर निघू वाटत नाही. आता मी माझं पुढचं काय करू? माझ्या मागं दोन मुलं आहे, एक मुलगी आहे, आई आहे, वडील नाही मला. काय काय?
पोलिसांनी झाडे यांना उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केले असून पुढील तपास पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. वृत्त संकलन विभाग, VISION PLUS NEWS, Shirdi.